नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे महाराष्ट्रीयन बेंदूर. सर्वात पहिल्यांदा तुम्हा सर्वांना महाराष्ट्रीयन बेंद्राच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपल्या म्हणजे आपल्या दारात फक्त बैलच नव्हे तर जे काही जनावरं आहेत त्यांची आपण पूजा करतो. त्यांचं म्हणजे ते आम्ही आता म्हणजे आज काय सकाळी स्वयंपाक थोडाच होता, तर कारण पोळ्या ज्या आहेत ना ते आम्ही संध्याकाळी करतो या सणाला. या सणाला चार वाजता मग ते आपले जी जनावरं ती आहेत ती स्वच्छ धुवायची, त्यांना र कलर म्हणजे रंगवायचं आणि नंतर मग पोळ्याचा नैवेद्य दाखवायचा. त्याच्यामुळं मग हा सण जो आहे त्याला आम्ही संध्याकाळीच पोळ्या करतो. तर आता थोडा स्वयंपाक होता त्यामुळे माझा स्वयंपाक भांडी झालेला आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, भांडी घासून ठेवलेली आहेत. इथलं पण सगळं झालेलं आहे, सगळं आवरलेलं आहे. तर बघा, हा जो पडदा आहे तो मी साडीचा शिवलेला आहे. तर ह्या पूर्ण कपाटाला कवर झालेला आहे बघा. छान असा उंच कपाट, खूप उंच आहे. तर पूर्ण साडी गेलेली आहे बघा. कडेला असं मी फ्रिलचं केलेलं आहे बघा, फ्रिल केलेले. आणि साडी जी आहे ती मध्ये छान होती पण काट खराब झालेलं होतं, त्याच्यामुळं मी ह्या साडीचा मग इथं पडदा शिवलेला आहे. आणि आपलं फ्रीज कवर जे असतं ते सुद्धा मी शिवलेलं आहे बघा. त्याच साडीचं फ्रीज कवरसुद्धा शिवलं आहे बघा. हे असं फ्रीज कवर शिवलेलं आहे इथंपर्यंत. तर असं खाली कप्प करायचं तर ते नको नको वाटलं म्हणून नाही ते शिवलं, फक्त एवढंच असं केलेलं आहे. तर बघा, आज महाराष्ट्रीयन बेंदूर असल्यामुळे इथं वरद आणि आरूचं इथं बघा, हिचं नाव सोना आहे. आरू आणि वरदने हिचं नाव सोना ठेवलेलं आहे. आणि पलीकडे जी शेळी दिसते तुम्हाला तिचं नाव लिसा ठेवलेलं आहे. तर सोना आणि लिसाला रंग लावायचं चालू आहे. तर सोनाचा बघा इकडं कलर सगळा पांढराच आहे, त्याच्यामुळं सोनाच्या चांगला असा कलर तिला शोभून दिसतोय. लिसाला पण इकडं कलर लावलेला आहे. तर त्यांना आज नवीनच काहीतरी वाटतंय बघा. तर आज लवकरच आरू आणि वरद ते चालू केलं काम रंगवायचं बघा इथं. तर त्यांना थोड्या वेळानं कलर देऊया म्हटलं तर त्यांनी नाही आताच द्यायचं म्हणून लगेच चालूच केले. तर शेळ्यासनी काही कळना झाले आज काय आज काय. तर त्यांच्याशी गप्पा मारत मारत आरू लावायचं चालू आहे. आरू त्यांना लावते कलर आणि वरद पण लावतोय. दोघांनी दोन्ही शेळ्यांना छान असा कलर दिलेला आहे. तर नंतर मग त्यांना पोळ्याचा नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे.
तर आमच्यात हीच दोन छोटीशी जनावरं आहेत, पण खूप छान आहेत. मुलांना तर खूप लळा आहे यांचा. बघा इथं वरदनं आणखी कलर आणला संपलेला म्हणून आणि लावायचं चालू आहे. आणि त्याच्यानंतर मग मुलांना बैल करायचे आहेत मातीची. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे जे काही मत आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला कळेल. तर इथं खूप आवडीनं वरद आणि आरू त्यांना रंग लावत होते, त्यांना खूप आवडतं यांच्याबरोबर खेळायला सुद्धा. बघा, आणि ते सुद्धा शांत उभं राहिलेत आता इथं. काय आणलं आता इथं? कुठनं कशाला आणले?
बैल बनवायचे.
हम्म दोन बैल ना? हम्म. करूया का बैल? तर इथं बैल बनवायचं काम माझं चालू होतं, पण मातीमध्ये खूप मोठे मोठे खडे होते, त्याच्यामुळे मग म्हटलं चला चाळून घेऊया. चाळून घेतल्यावर मऊ मऊ मातीची छान अशी बैल तयार होतील. तरी मी माती जी आहे ती चाळून घेतली आणि ते परत त्याच पाटीमध्ये भरली आणि आता त्याच्यात पाणी ओतून चिखल करून मग त्याच्यापासून बैल तयार करणार आहे. तर वारुळाची जर माती असली ना तर त्याच्यापासून तर खूप छान असं मातीच्या वस्तू होतात, पण आज काय तशी माती मिळाली नाही म्हणून आम्ही वरद आणि आरूने रानातीलच माती आणलेली, पण छान अशी बैल तयार होतील. चला तर आपण आता आपण हे करूया. तर आरूला आणि वरदला खूप उत्सुकता, तर ती तिथेच बसून बघत होती कसं काय करायचं चालू आहे ते, आणि मी इथं करत होते. आणि नंतर मला स्टिचिंगचं सुद्धा काम होतं, तर हे मुलांना पटपट आवरून करून देऊन नंतर स्टिचिंगचं काम करायचं होतं. त्याच्यामुळं मग मी हे फास्ट फास्ट असं उरकून घेतलं. त्याच्यानंतर याला छान असं सजवले सजवायचं ते काम, कलर द्यायचं काम आरूने केलेलं आहे, मस्त केलेलं आहे ते काम. आणि इथं असं एकाच म्हणजे एकाच साईजचे असे दोन बैल मी इथं तयार करून दिलती आरूला आणि वरदला. तर यांनाच आम्ही पूजन करतो दरवर्षी. आम्ही मातीची बैल तयार करतो घरच्या घरी आणि त्याची पूजा करतो. आणि त्याच्यानंतर मग आपल्या ज्या मगाशी दाखवलेल्या शेळ्या होत्या त्यांना सुद्धा नैवेद्य दाखवतो. तर इथं चालू होतं आरूचं वरदचं. तर इथं सासूबाई बसलेले आहेत बघा. तर अशी बैल मी इथं तयार केलेली आहे. तर अशीच बैल मला येतात करायला. तुम्ही कशी करता ते पण मला कमेंटमध्ये सांगा.
छान अशी मातीची बैल तयार केलेली आहे. आणि इथं मग मी आता स्टिचिंगचं काम लगेच चालू केलेलं आहे. तर मला स्टिचिंगचं काम म्हणजे दोन जे ब्लाऊज आहेत ते अर्जंट द्यायचे होते संध्याकाळपर्यंत आणि डिझाईनचे ब्लाऊज होते, तर ते मी कटिंग करून ठेवलेले होते आणि लगेच बैल करायची झाली का लगेच मग मी स्टिचिंगसाठी हे घेतलं. वेळ वाया घालवून चालत नाही, कारण नंतर मला मग आणखी पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता, त्याच्यामुळे लगेच मग मी स्टिचिंगचं काम घेतलं. आणि तर बघा मुलांना बैल ती करून दिली, तर त्याला तरी बराच वेळ झाला. मुलांनी त्याला रंग वगैरे देऊन खूप छान सजवून ठेवलेले आहेत. तर संध्याकाळी आम्ही त्याची पूजा करणार आहोत. तर आता माझं झालेलं आहे, म्हणजे ब्लाऊजचं जे माझं जे आजचं टार्गेट होतं, दोन ब्लाऊज मला डिझाईनचे होते ते शिवायचे होते. नंतर बाकी किती टोटल पाच ब्लाऊज आहेत त्यांची हुक लुक सगळं करायचं होतं. आणि तीन साड्या, या ज्या साड्या तुम्हाला दिसतात ह्या तीन साड्या आहेत, तर ह्या पिको फॉल करायच्या होत्या. तर ते सर्व काम माझं आता झालेलं आहे आणि आता मी पोळ्याचा स्वयंपाक करणार आहे. तर डाळ शिजत घातलेली आहे, तोपर्यंत म्हटलं तुमच्याशी मी ज्या डिझाईन स्टिच केल्या त्या शेअर कराव्यात. तर ह्या साड्या तर मी तयार करून ठेवलेल्याच आहेत. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे बघा, तर हा बघा पूर्ण बाहीवरती डिझाईन आहे. तर हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर याला मी नॉड आणि पाठीमागच्या साईडला गोल लेस लावले, सिंपल गोल गळा केलेला आहे, डीप नेक आहे आणि पुढच्या साईडनं प्रिन्स कट या पद्धतीने मी हा ब्लाऊज शिवलेला आहे. तर हुक लुक वगैरे सर्व काही ओके झालेलं आहे. तर ते मला द्यायचं आहे संध्याकाळी, त्या ते कस्टमर न्यायला येणार होतं, त्याच्यामुळे मला हे करावं लागणार होतं. त्याच्यामुळे मी स्वयंपाकाला सुद्धा उशीर केला आज बेंदूर असून सुद्धा. तर हा एक ब्लाऊज शिवला. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे, तर हा कटोरी ब्लाऊज आहे आणि हा सुद्धा पाठीमागच्या साईडला लेस फक्त लावलेले, नॉट त्यांना नको होत्या म्हणून फक्त लेस मी वापरलेली आहे. आणि हा कटोरी ब्लाऊज आहे. तर हा कटोरी ब्लाऊज आहे आणि पाठीमागच्या साईडनं बघा सिंपल गोल गळा आणि लेस लावलेली आहे. बाहीवरती सुद्धा बघा या सुद्धा ब्लाऊजला पूर्ण डिझाईन आहे. तर ब्लाऊज पीसच त्या टाईपचा होता. तर हा जो ब्लाऊज आहे तो साडीतला ब्लाऊज आहे. पार्टीवेअर कशी साडी असते ना त्या पद्धतीची साडी होती. मला ही साडी खूप आवडलेली. एक हजार रुपयेमध्ये कस्टमरने आणलेली होती, फक्त एक हजारमध्ये. आणि छान आहे साडी, मस्त आहे साडी. मी पिको फॉल करून अगोदरच दिलेली आहे, फक्त ब्लाऊज मागे राहिलेला. तर हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे, पाठीमागच्या साईडनं सिंपल गोल गळा आणि नोड लावलेली आहेत आणि कपड्याचेच लटकन मी तयार केले आहेत. तर हा एक ब्लाऊज शिवला. तर हे दोन जे ब्लाऊज होते ते अर्जंट आलेले होते, तर ते मी तेच मला आज पूर्ण कंप्लीट करायचं होतं. तर ते आत्ताच झालेले आणि मी लगेच आवरून इथलं डाळ शिजत घातली आणि तोपर्यंत म्हटलं तुमच्याशी म्हणजे डिझाईन शेअर कराव्यात. तर बघा या पद्धतीनं तुम्हाला क्लिअर दाखवते कशी डिझाईन तयार झालेली आहे ती. छान अशी ही सुद्धा डिझाईन तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी डेली व्लॉगचे व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत असते, तर आवडल्यास नक्की लाईक करा. तर इथं बघा, हा सुद्धा कटोरी ब्लाऊजच आहे आणि पाठीमागच्या साईडनं मी फक्त लेस वापरून एक शो बटन फक्त लावलेला आहे आणि लेस सिंपल गोल गळ्यावरती ही डिझाईन मी केलेली आहे. खूप छान डिझाईन आपली तयार झालेली तुम्हाला दाखवते. बघा, या पद्धतीने छान अशी आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. शो बटनमध्ये लावलेलं आहे आणि लेस डबल लेस लावलेली आहे. बघा कशी वाटते तुम्हाला, मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा जो ब्लाऊज आहे तो सुद्धा मी फक्त लेस वापरूनच डिझाईन केलेली आहे. तर हे जे दोन ब्लाऊज आहेत ते जावा जावांचे ब्लाऊज आहेत, सख्या जावा आहेत. तर त्यांना फक्त काही थोडासा चेंज पाहिजे होता, काही नाही, फक्त बाकी डिझाईन सेमच पाहिजे होती. तर म्हटलं चला अगदीच सेम करण्यापेक्षा थोडासा फरक करावा, म्हणून मग मी या पद्धतीने थोडीशी चेंज केलेली आहे ही डिझाईन. आणि हा सुद्धा कटोरी ब्लाऊजच आहे. त्यांचे खूप सारे ब्लाऊज मी आतापर्यंत शिवलेले आहेत. तर हा सुद्धा ब्लाऊज बघा, डिझाईन तुम्हाला हे बघा. या ब्लाऊजच्या कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती, म्हणजे ब्लाऊज डिझाईनचा पाठीमागच्या ह्या नक्की अपलोड करणार आहे, नक्की बघा. यालासुद्धा मी मध्ये शो बटन लावलेलं आहे आणि एक म्हणजे एकसारखं नको म्हणून या पद्धतीने याला डिझाईन केलेली आहे. तर आता मी पोळ्यासाठी डाळ शिजत घातलेली आणि नंतर बैलांचं पूजन करायचं आहे. नंतर ते झालं का मग मुलांना ते जेवायला वाढायचं. तर इथं बघा, अरुण बैल जे आहेत ती कलर देऊन छान अशी त्यांना पेंट करून ठेवलेली होती आणि तिनं झाडाची पाणी आणि जास्वंदीची फुले आणलेली आहेत डेकोरेशन करायला. तर तिचं ते चालू होतं, पाटावरती बैल ठेवून ते करायचं चालू होतं, सजवायचं चालू होतं. छान असं तिनं सजवलेलं आहे बघा, तुम्हाला पुढे दिसेलच व्हिडिओमध्ये. बघा इथं असं जास्वंदी, जास्वंद ही आमच्या दारातच जास्वंदीचं झाड आहे आणि त्याला खूप सारी फुले लागतात रोजच्या रोज. त्यामुळे आम्हाला देवाला सुद्धा फुलं आणायला कुठे दुसरीकडे वगैरे जावं लागत नाही. खूप फुलं येतात त्या जास्वंदीला. झाड पण मोठं झालेलं आहे आता. वरद लहान होता तेव्हा लावलेलं होतं. तर वरद आणखी पानं आणून देतोय कमी पडली का, आणि आरू इथं सजवते. तर या पद्धतीने इथं हे सजवलेलं आहे, तुम्ही बघू शकता बघा इथं. आणि याला आता नंतर आम्ही गोल असं रिंगसारखं करतो, त्याला खुटबुळी म्हणतो. तर ते बैलांच्या शिंगांमध्ये घालायचं आहे. धन्यवाद.